मित्र हो नमस्कार. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, राज्यभरात लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. अनेक ठिकाणी मतदान पार पडलं आहे तर काही ठिकाणी अजून मतदान पार पडायचं आहे. या निवडणुकीसंदर्भातलाच हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जरी निवडणुकीसंदर्भातला असला तरीसुद्धा तो राजकीय नाही तर माहितीपर आहे. मित्र, मतदानाच्या वेळी तुमच्या बोटावर जी शाई लावली जाते ती शाई नेमकी बनते कुठं, त्या शाईचा इतिहास काय, कधीपासून ही शाई लावणं सुरू झालं, याविषयी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, निवडणुकीत मतदान केल्यावर तुमच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर जी शाई लावली जाते ती तुम्ही केलेल्या मतदानाचा एक पुरावा असते. मतदान केल्यानंतर या निवडणुकीत दरवेळीप्रमाणे अनेक हॉटेल्स, किराणा व्यावसायिक किंवा अन्य उद्योजकांनी वेगवेगळ्या स्कीम जाहीर केल्या आहेत. म्हणजे एखाद्याच्या ठिकाणी बोटावरची शाई दाखवा आणि मिसळवर पंचवीस टक्के सूट वगैरे वगैरे अशा काही सूट जाहीर केल्या आहेत. मतदानाला मतदानासारख्या राष्ट्रीय कर्तव्याला प्राधान्य देण्याचा आपापल्या परीनं प्रत्येकजण प्रयत्न करतोय. मित्रो, या शाईविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. ही शाई लावण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे एक व्यक्ती एकदाच मतदान करत आहे हे सुनिश्चित केलं जातं. म्हणजे एक व्यक्ती दुसऱ्यांदा मत देऊ शकत नाही. ही शाई अशी असते जिचा डाग लगेचच पुसता येत नाही. सुरुवातीला ती जांभळी असते आणि नंतर ती काळी पडते. ही शाई इंडेलिबल इंक म्हणून ओळखली जाते. ही शाई केवळ भारतातच वापरली जात नाही तर जगातील इतर देशातही मतदानानंतर शाईनं खून करणं बंधनकारक आहे. विशेष म्हणजे जगातील बहुतांश देशांमध्ये ही शाई भारतातूनच निर्यात केली जाते. जर जगभरातील अनेक देश भारतातूनच ही शाई देतात तर मग आपल्या इथे ही शाई नेमकी कुठे बनवली जाते असा प्रश्न उरतो. तर ती माहितीसुद्धा जाणून घेऊया. ही शाई भारतात दोन ठिकाणी बनते. हैदराबादल्या हैदराबादमधल्या रायडू लॅबोरेटरीमध्ये आणि म्हैसूरमधील Mysore paints and varnish limited कंपनीमध्ये. <clears throat> भारतात जी शाई वापरली जाते ती Mysore paints and varnish limited या कंपनीने बनवलेली असते आणि रायुडू लॅबोरेटरीमध्ये बनलेली शाई अन्य देशांमध्ये निर्यात केली जाते. जगातील जवळपास नव्वद देशांमध्ये शाईचा वापर होतो. त्यापैकी तीस देशांमध्ये म्हैसूर पेंट्स अँड वॉर्निश कंपनीची शाई पाठवली जाते. म्हैसूर हे कर्नाटकातील एक ठिकाण आहे. या ठिकाणी पूर्वी वाडियार घराण्याची सत्ता होती. स्वातंत्र्यापूर्वी त्याचे शासक महाराजा कृष्णराज वाडियार होते.
वाडियार घराणे जगातील सर्वात श्रीमंत राजघराण्यांपैकी एक होते. या राजघराण्याची स्वतःची अशी सोन्याची खाणसुद्धा होती. एकोणीसशे सदतीसमध्ये कृष्णराज वाडियार यांनी म्हैसूर लेक अँड पेंट्स नावाचा कारखाना काढला. भारताच्या स्वातंत्र्यानंतर या कारखान्यावर कर्नाटक सरकारचा अधिकार आला. सध्या या कारखान्यात कर्नाटक सरकारचा नव्या एक्याण्णव टक्के हिस्सा आहे. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या कारखान्याचे नाव बदलून Mysore paint and varnish limited असे करण्यात आले. मित्रो, या कारखान्यात बनलेली शाई ही आपल्या जांभळ्या रंगाची शाई डाव्या हाताच्या तर्जनीवर लावली जाते. या शाईमध्ये सिल्वर सिल्वर नायट्रेट केमिकलचं प्रमाण दहा ते अठरा टक्के असतं. जेव्हा निवडणूक अधिकारी बोटावर ही शाई लावतो तेव्हा आपल्या शरीरातील मिठासोबत प्रक्रिया होऊन सिल्वर सिल्वर क्लोराईड तयार होतं आणि आपल्या शाईचा रंग काळा होतो. सिल्वर सिल्वर क्लोराईड हे पाण्यात विरघळत नाही. आपल्या त्वचेवर त्याची खूण राहते. बोटावर लावल्यानंतर अगदी सेकंदातच त्याची ती खूण उमटते आणि चाळीस सेकंदातच ती पूर्णपणे सुकते. विशेष म्हणजे पाण्याच्या संपर्कात आल्यानंतर या शाईचा रंग काळा होतो. कितीही साबण, पावडर किंवा तेल लावलं तरी हा डाग निघत नाही. किमान बहात्तर तास तरी त्वचेवरून या शाईचा डाग काढता येत नाही. या शाईचा उपयोग एकोणीसशे साठच्या दशकापासून होतोय. निवडणूक आयोग प्रत्येक निवडणुकीत लाखो बाटल्या शाईची ऑर्डर देते. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शाईच्या एकवीस लाख बाटल्यांची ऑर्डर देण्यात आली होती आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ही संख्या वाढून सव्वीस लाखांपर्यंत पोहोचली होती. मार्च दोन हजार पंधरामध्ये निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेल्या एका आदेशानुसार शाई डाव्या हाताच्या तर्जनीच्या नखापासून बोटाच्या पहिल्या पेरापर्यंत ब्रशने लावली जाते. ज्या ब्रशने ही शाई लावली जाते त्या ब्रशचं उत्पादनही म्हैसूर पेंट्स अँड वॉर्निश लिमिटेडमध्येच केलं जातं. मतदाराच्या बोटावर जर शा आधीच्या शाईची खूण असेल, म्हणजे काही दिवसांपूर्वीच जर त्याचं एक मतदान झालं असेल आणि आता हे दुसऱ्या निवडणुकीसाठी तो मतदान करीत असेल तर मग शाई कोणत्या बोटावर लावावी याच्याबाबतही काही मार्गदर्शक तत्त्वे आखण्यात आलेत. मतदाराच्या बोटावर जर आधीच्या शाईची खूण असेल तर डाव्या हाताच्या तर्जनीवर जर आधीच्या निवडणुकीची शाई असेल आणि त्याची खूण दिसत असेल तर शाई डाव्या हाताच्या तर्जनीऐवजी मध्यमा किंवा मधल्या बोटावर लावली जाते. जर मधल्या बोटावरही शाई असेल तर अनामिकेवर शाई लावली जाते. आता होत असलेल्या निवडणुका आणि आधी झालेल्या निवडणुका यामध्ये दोन महिन्यांपेक्षा अधिक अंतर नसावं असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. नॅशनल फिजिकल लॅबोर लॅबोरेटरी नवी दिल्ली येथील केमिस्ट डॉक्टर नाहर सिंग हे सध्या फॉर्म्युलेशनचे संशा संरक्षक आहे. ते म्हणतात की ही जी शाई बनते ते हे गुपित आहे. मतदानाच्या शाईवर कधीही पेटंट घेतले गेले नाही, जेणेकरून ते अत्यंत गोपनीय ठेवण्यात आलं आहे. हे रहस्य एकोणीसशे बास बासष्टपासून कधीही उघड झालेले नाही.
जेव्हा ही शाई बनवणारे कर्मचारी निवृत्त होतात त्याचवेळी नवीन येणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. तोपर्यंत हे प्रशिक्षण कोणालाही दिलं जात नाही. भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी निळ्या शाईचा विकास झाला. एन पी एलकडे या शाईची कोणतीही लेखी नोंद नाही. औद्योगिक संश संशोधन परिषदेचे म्हणजे सी एस I R चे रसायनशास्त्र रसायनशास्त्रज्ञ सलीमुज्जमान सिद्दीकी यांनी ही शाई केला यांनी शाई तयार केल्याचे सांगितले जाते. मात्र नंतर ते पाकिस्तानात गेले. भारतात हे काम त्यांच्या सहकाऱ्यांनी म्हणजे doctor M L Goyal, doctor B G Mathur आणि डॉक्टर व्ही डी पुरी यांनी पुढे नेले. एकोणीसशे बासष्टमध्ये देशात तिसऱ्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. तेव्हापासून सर्व संसदीय निवडणुकांमध्ये मतदारांना चिन्हांकित करण्यासाठी ही शाई वापरली जाते. दुहेरी मतदान रोखण्यासाठी हा उपाय केला जातो. ही निळी शाई पाणी, डिटर्जंट, साबण आणि इतर सॉल्व्हेंट्सला प्रतिरोधक बनवण्यात आले आहे. म्हणजेच हात कशानेही धुतले तरीही शाई क्षीण किंवा तात्काळ निघणार नाही. ही खूण नखावर काही आठवडे राहते. जसजशी नखं वाढू लागतात तसतशी ती हळूहळू मिटायला सुरुवात होते. या शाईपासून कोण त्वचेला कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही. एन पी एल म्हणजे एन पी एलने एकोणीसशे बासष्टमध्ये परवाना आणि या शाईची सर्व माहिती Mysore paints and varnish limited कंपनीकडे हस्तांतरित केली होती. Mysore paint and varnish limited म्हणजेच एम व्ही पी एल ही निवडणूक शाई मोठ्या प्रमाणात विकत नाही, तर ती फक्त सरकारला किंवा निवडणुकीशी संबंधित एजन्सीला पुरवते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत एम व्ही पी एल म्हणजे Mysore varnish paints and varnish limited या कंपनीने भारतीय निवडणूक आयोगाला सुमारे अठ्ठावीस लाख निळ्या शाईच्या बाटल्यांचा पुरवठा केला होता. त्याची किंमत जवळपास अठ्ठावन्न कोटी रुपयाचं कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुमारे सव्वीस हजार लिटर निवडणूक शाईचा पुरवठा करण्यात आला. आतापर्यंत म्हैसूर पेंट्स अँड वॉर्निश लिमिटेडने निळ्या शाईचं Malaysia, Canada, Cambodia, Ghana, Ivory Coast, Afghanistan, Turkey, Nigeria, Papua New Guinea, Nepal, Madagascar, Nigeria, Singapore, Dubai, Leon, दक्षिण आफ्रिका, डेन्मार्क, मंगोलिया अशा सुमारे पस्तीस देशांमध्ये मागणीनुसार निर्यात केली आहे. या शाईच्या एका बाटलीतून जवळपास सातशे मतदारांच्या बोटावर मतदान मतदानाची खूण करता येते. प्रत्येक बाटलीत दहा मिली शाई असते. दहा मिलीच्या एका बाटलीची किंमत एकशे सत्तावीस रुपये एवढी आहे. मित्र हो, हा होता मतदानाच्या वेळी लावण्यात येणारा शाईचा इतिहास. हा माहितीपर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ खाली कॉमेंट्स नक्की करा. व्हिडिओला शेअरसुद्धा जास्तीत जास्त करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.